नमस्कार, मी Rahul Kulkarni. आता हे स्पष्टपणे म्हणायला हवं, श्री पार्थ अजित पवार यांची कंपनी ही महाराष्ट्र शासनाची जमीन लाटणारी मोठी अशी, जशी ब्रिटिश कालखंडामध्ये एक व्यापारी कंपनी आली होती ना आपल्याकडे, तशी ती कंपनी आहे. या कंपनीची मोडस ऑपरांडी आता लक्षात आली मला. हा दुसरा गुन्हा दाखल झाल्यानंतर पार्थ अजित पवार यांना वगळून काय करायचं, पुणे शहरातल्या मोक्याच्या जमिनी शोधायच्या. हा जो सूर्यकांत येवले नावाचा तहसीलदार आहे त्याला हाताशी धरायचं आणि मग त्या जमिनीवर डोळा ठेवून राहायचं. या प्रकरणात आता हा जो दु दुसरा गुन्हा दाखल झाला आहे, इथे पण हीच ती बाई आहे शीतल तेजवानी नावाची. तिचा इतिहास पण मी तुम्हाला सांगतो. निकेतन, मला जरा तुझ्या फोन दे ओपन करून. आणि त्या इतिहासामध्ये बघायचं, शीतल तेजवानीचं प्रकरण मी सांगेन, पण आता गुन्हा काय दाखल झाला. अठराशे त्र्याऐंशी साली अठराशे त्र्याऐंशी साली पुण्यामध्ये पी सी एम सीमध्ये साधारणपणे, आता या गुन्ह्यात नोंदवल्याप्रमाणे किती जमीन आहे बघा, पी सी एम सीमध्ये असलेली चार हेक्टर सत्त्याण्णव आर आणि म्हणजे एकूण पाच हेक्टर पस्तीस आर, एका हेक्टरमध्ये अडीच एकर जमीन, पाच गुणिले अडीच, पाच दोन्ही दहा आणि वरचे जे काय असतील ते साडेबारा तेरा पंधरा एकर जमीन. ही जमीन अठराशे त्र्याऐंशी सालापासनं ॲग्रिकल्चर लँड आहे. ही जमीन ह्या येवलेनं आणि मग ह्या बाई ज्या आहेत तेजवानी आणि पार्थ अजित पवार यांची कंपनी अमेडिया, ह्या सगळ्यांनी संगनमत केलं आणि ते हडपली. हडपल्याचं सरकारच्या लक्षात आलं आणि काल तो गुन्हा दाखल झाला या येवले नावाच्या तहसीलदारावरती. आणि मग अमेडिया प्र कंपनीची ही दुसरी भानगड. आता कसं वाचवलं गेलं बघा, याच्यामध्ये गुन्हा कोणावरती दाखल आहे, एकूण सहा लोकांवरती गुन्हा दाखल आहे. आणि त्याच्यामध्ये एक आहे दिग्विजय अमरसिंह पाटील. दिग्विजय अमरसिंह पाटील कोण? श्रीमती सुनेत्रा पवार यांचे सख्खे भाऊ आहेत. पद्मसिंह पाटील यांना पाच की सहा बहिणी आहेत, कारण कौटुंबिक संदर्भ सांगू नये, पण इथे ते फार महत्त्वाचे आहेत म्हणून. सुनेत्रा पवार यांचे सख्खे बंधू आहेत, ते माझे चांगले मित्र होते अमरसिंह पाटील, कारण मी धाराशिवचा, तेही धाराशिवचे. आणि अमरसिंह पाटील यांचं दुर्दैवाने कर्करोगानं निधन झालं दोन तीन वर्षापूर्वी. त्यांचे हे चिरंजीव. अमेडिया कंपनीमध्ये पार्थ अजित पवार यांची नव्याण्णव टक्के भागीदारी आणि अमरसिंह पाटलांच्या चिरंजीवाची केवळ एक टक्का. सुनेत्रा पवारांचे ते सख्खे भाचे आणि त्या भाच्याच्या विरोधामध्ये सलग दोन प्रकरणं दाखल आहेत. गायब कोण आहे ज्याच्यावरती काहीच गुन्हा दाखल नाही आहे, ते पार्थ अजित पवार. लक्षात येतं तुम्हाला हा सगळा संदर्भ? तो असा आहे. तर मोडस ऑपरांडी काय एकंदरीत ही आहे की काय करायचं, जमीन शोधायची आणि ती जमीन शोधून असे लोक बघायचे की ज्या लोकाकडं शासकीय जमिनीचं काहीतरी कब्जे वहिवाट आहे. सातशे एकतीस पानं वाचली मी सकाळपासनं आणि सातशे एकतीस पानं वाचताना ज्याच्यावरती आधारित मुंडव्याचा व्यवहार झाला तो मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की शीतल तेजवानीला छदाम तरी मिळाला की नाही असा संशय यावा असा सगळा प्रकार आहे. तुम्ही आणि मी एखादी खरेदी केली, रजिस्ट्री ऑफिसला तुम्ही गेलात तर तुम्ही काय करता, तुम्ही ज्याचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्याच्या नोंदी करून देता, या ह्या चेकनी असा असा व्यवहार झाला आहे. या संपूर्ण सातशे एकतीस पानामध्ये सातशे अठ्ठावीस ते तीस पानं कशाची आहेत? फक्त जी पॉवर ऑफ अटर्नी घेतली त्या दोनशे एकाहत्तर जणांची नावं आहेत फक्त. अमुक अमुक लोकांकडनं अशी अशी पॉवर ऑफ अटर्नी ह्या शीतल तेजवानीने दोन हजार सहामध्ये घेतली. का? कारण एकोणीसशे अठ्ठावन्न साली मुंडव्याची जमीन जी महारवतनाची होती ते खालसा झालं, कारण ते खालसा केलं सगळ्यांचं, मग त्याची मालकी गेली शासनाकडं. पण त्याच्यामध्ये दोन प्रॉपर्टीला दोन नोंदी आल्या, कारण पुन्हा सरकार काय म्हटलं की ज्याची मूळ मालकी आहे त्याचं नाव सातबाऱ्याला राहील, त्याला जमीन विकता येणार नाही, आणि जर विकायची असेल तर त्याला स्पेशल परवानगी घ्यावी लागेल. इथे काय झालं, जमीन सरकारकडं आली. आल्यानंतर काय झालं, सरकारनं ती पन्नास वर्षासाठी बॉटनिकल गार्डनला भाडे तत्वावरती दिली. मग आता तिथं बॉटनिकल गार्डन आहे, आताच इथे काही लोक येऊन बघून गेले की आपलं ते बॉटनिकल गार्डन तरी आहे की नाही जागेवर केंद्र सरकार. आता दोन नोंदी आहेत सातबाऱ्याला, एक सरकार आहे बॉम्बे सरकार आणि बॉटनिकल गार्डन, आणि दुसरं आहे हे महारवतनाचे लोक. महारवतनाच्या लोकांना हाताशी धरलं शीतलनं आणि तिने यांच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली दहा पंधरा हजार रुपये देऊन, अर्थात त्याचं मूल्य तेव्हा तेवढंच होतं, आणि त्यांनी मग अमेडिया कंपनीबरोबर व्यवहार केला. मुद्दा क्रमांक एक, या सगळ्यामध्ये शासकीय जमीन हडप केली अजित पवारांच्या चिरंजीवांनी आणि त्यांच्या सख्या नातलगानं, म्हणजे तो जो काही पाटील आहे तो, ही जमीन हडप केल्यानंतर ज्याची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे त्या पार्थ पवारावरती गुन्हा दाखलच नाही आहे दोन्ही प्रकरणामध्ये. एक अजूनही शासकीय जमीन हडप केल्याचा गुन्हा दाखल नाही आहे. एक जो गुन्हा दाखल झाला जो आता ह्या खडकी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला, खडक पोलीस स्टेशनमध्ये, तो दुसरा आहे, तो आहे तुमची दुग्ध जे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटची अठराशे त्र्याऐंशी सालापासूनची जी जमीन आहे ती, त्या प्रकरणामध्ये आता सरकार जागं झालं आणि गुन्हे दाखल झाले. आता ह्या सगळ्याचा लसावी काय बघा, जे विरोधी पक्ष म्हणतायत की अजित पवार यांच्या चिरंजीवांनी पुण्यामध्ये सरकारच्या खुल्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्ट्या विरोधकांच्या भाषेमध्ये हडप केल्या, लाटल्या, आणि अजित पवारांना माहिती नाही आहे वडील म्हणून, It's almost impossible. स्वतः अजित पवारांनीच म्हटलं की काल दोन तीन महिन्यापूर्वी माझ्या हे कानावर आलं होतं आणि जे अयोग्य आहे ते करू नका असं मी सांगितलं. आता आणखीन मोठा प्रश्न असा उपस्थित झाला की या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवार यांना हे दोन तीन महिन्यापूर्वी माहिती होतं आणि हा व्यवहार जो या सूर्यकांत येवलेनं करून दिला हा तर ह्याच्या आधीच आहे, सरकारनं आत्ता गुन्हा दाखल केला म्हणजे काय, तर अमेडिया कंपनी ही कुठल्या तरी सुपर पॉवरच्या मार्गदर्शनाखाली, ती सुपर पॉवर तुम्ही अंदाज बांधा कोण असेल, शासकीय यंत्रणांना हाताशी घेऊन, आणि ह्या येवल्याचा आता सगळा तपासच केला पाहिजे की हा येवल्या कुठं कुठं होता, ह्या येवलेनी सगळीकडं येऊन अशा पद्धतीनं जमिनी कुठे कुठे सरकारच्या पुण्यात पडू नयेत त्या सगळ्या शोधल्या आणि त्या अमेडिया कंपनीच्या घशात घातल्या. आता राहिली शीतल तेजवानी, ती एका सागर सूर्यवंशी नावाच्या एका व्यक्तीची ती बायको आहे.
तो सागर सूर्यवंशीचं काम काय माहिती आहे तुम्हाला? केवळ जमिनी हडप करणं, जमिनी हडप करणं आणि चुकीची कृत्य करून शेकडो रुपयांना लोकांना गंडा घालणं. साधारणपणे शंभर कोटी रुपये सागर सूर्यवंशींनी लोकां त्याच्याकडं कर्ज आहे आणि अनेकांच्या जमिनी डीलमध्ये त्यांनी अनेकांना फसवल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. बँकेला फसवलं आहे, खोट्या गाड्या घेतल्यात. आता ह्या सागर सूर्यवंशीच्या पत्नी आहेत ह्या शीतल तेजवानी, त्या शीतल तेजवानीबरोबर हा व्यवहार केला आहे अजित पवारांच्या चिरंजीवानी. आणि मी जे आधी म्हणालो की मला खात्री आहे की तीनशे कोटी रुपयापैकी छदाम तरी यांना मिळाला आहे की नाही, कारण त्या रजिस्ट्रीच्या व्यवहारामध्ये त्याचा नोंद आहे तीनशे कोटीला व्यवहार ठरला, पण त्याचा कुठे चेकनी दिलाय, रोखीत दिलाय, रोखीत तर देता येत नाही. दोन हजारापेक्षा अधिकची रक्कम असेल तर तो रजिस्टर ऑफिस रजिस्ट्रार जो कोणी आहे त्याला जेलमध्ये जायला लागेल. मग जे रोखीने व्यवहार झाले तर अशी कोणती कंपनी आहे की जर भाग भांडवल केवळ एक लाख रुपयाचं आहे, ती भाग भांडवल असलेली कंपनी तीनशे कोटी रुपयाला व्यवहार करते आणि खरं तर त्याचं बाजार मूल्य अठराशे कोटीचं असतं आणि त्याच्या आधीच आता अठराशे त्र्याऐंशी सालापासनं सरकारची जी जमीन आहे जी हडप केली या अमेडिया कंपनीनं, त्याच्यात किती कोटीचा व्यवहार झाला. सो तुम्हाला लक्षात आलं, पुणे शहराचा, पुणे जिल्ह्याचा ज्यांच्याकडं वर्षानुवर्ष मनसबदार म्हणूनच मी तर म्हणेन आता ताबा आहे, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्याच्या वतीनं हे जे काही करण्यात आले त्याच्यानंतर त्यांच्या आजवरच्याच एकूण कारकिर्दीबद्दल मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. खूप सारे प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या मनात. तुर्तास आपण त्याच्यात कुठेही न जाता त्यांची पण एक काहीतरी बाजू असेल असं समजून ती बाजू आल्यानंतर त्याचं विश्लेषण करू. मी फक्त तुम्हाला दोन गुन्हे, शीतल तेजवानीचं सध्याचं रेकॉर्ड, हा सूर्यकांत येवले नावाचा भ्रष्ट तहसीलदार, त्याला सगळी मिळून करत असलेली मदत यंत्रणा आणि त्याचबरोबर सुपर पॉवर, ही सुपर पॉवर सांगितली तुम्हाला. थांबूया.